रोशने, तुला एक गोष्ट माहित आहे का हो? हो रोशने.
कोणती गोष्ट जी? कोणती गोष्ट सूरजजी?
अहो, श्यामचं ना राणीचं लग्न होणार आहे ना.
काही सांगता का जी तुम्ही? श्यामचं ना राणीचं कसं काय लग्न होईल? काही आपलं, राणी काय श्यामवर प्रेम करते का आणि श्याम काय राणीवर प्रेम करते का? काही लावता आपलं, आपल्याच मतानं सगळं काही.
अहो मॅट पुत्राचे, श्याम राणीचं जाऊ दे, पण श्याम करते. श्यामनं प्रपोज केलं होतं राणीले, पण राणीनं नाही म्हणलं म्हणते. पण नाही का आपले घनश्याम दादा नाही का, घनश्याम दादा, तर त्यानं नाही का डायरेक्ट राणीच्या बापालेच म्हणलं. तर सगळ्याची तयारी आहे आता. सगळे म्हणजे ना श्यामले then, म्हणजे ना श्यामले द्यासाठी तयार झाले सगळीच. आणि श्यामची आई बी मागायला तयार झाली, शकुनी काकू नाही का, तर ते बी मागायला तयार झाले राणीले.
बापा रे, हो, हे तर मस्त झालं जी. आ, पण राणी श्यामवर प्रेम नाही करत ना जी पण? आ, हो जी, सूरजजी?
तुला कसं माहित हो? तुला कसं माहित?
नाही बा, मला तर नाही वाटत राणी प्रेम गिम करत असन म्हणून.
नाही करत असन प्रेम, पण मग आता तिच्या बाबांना तर देणार आहे आणि तिच्या बाबाच्या मतानं तर ऐकाच लागेल तिले.
हा, ते तर आहे म्हणा, पण मग तिचं दुसरं इकडं आहे बी नाही ना कुठं. आणि आता सोडचिट्टी झाली तिची वाली. आणि ते लय सभ्य पोरगी आहे, सभ्य.
म्हणजे स्वतःच्या मनानं लग्न केलं आणि प्रेम केलं म्हणजे त्या पोरी सभ्य नाही राहत का? आणि राणी एक सभ्य आहे असं म्हणत आहे का तुला? ते तू सभ्य नाही आहे का?
जा बा तिकडं, माझ्या डोकं नको खराब करू. सभ्य म्हणजे तसं सभ्य नाही म्हणत आहे. सभ्य म्हणजे कशी, ते तिच्या आईबाबाच्या मतानं ऐकते, तिच्या आईबाबाच्या मतानं लग्न केलं तिनं. आता दुसऱ्या वेळेस मला असं वाटलं नाही बा आईबाबाच्या मतानं करण म्हटलं. मला असं वाटलं का लव्ह मॅरेज बी करून म्हणलं आता. आणि ते तर म्हणे शिक्षणच करतो म्हणे पहिले.
म्हणजे ते नाही माहित. आईला विचारतो का नाही? आई कालच गेली होती राणीच्या घरी. राणीचे बाबा, आई सगळेच बोलले होते आणि शकुनी मामी होती तिथं. त्याचं ठरलेलं आहे राणीचं ना सूरजचं लग्न करून द्यायचं.
पण चांगली गोष्ट आहे जी, काही म्हणा. आणि श्यामदादा चांगला आहे स्वभावाले तसा, एकदम फ्री आहे, तुमच्यासारखा नाही. हे नको करून, ते नको करून, इथं कॉलेज नको करू लग्न झाल्यावर, असा नाही आहे, असा नाही आहे श्यामदादा, मस्त आहे श्यामदादा.
आता तू डोकं नको खराब करू बरं मायावाला, जातो मी तिकडं.
श्यामदादाचं न राणीचं लग्न होईन तर मस्त होईन गड्या. हा, मस्त होईन. आम्ही दोघी मैत्रिणी एकाच गावात, खरंच मस्त होईन. पण श्यामदादा खरंच लय मस्त आहे स्वभावाले आणि आजच्या जमान्याचा आहे, म्हणजे नवीन विचाराच्या जमान्याचा आहे, जुने विचार नाही आहे श्यामदादाच्या डोक्यात. म्हणजे ना नवीन जमान्यानुसार चालते श्यामदादा. मस्त आहे श्यामदादा, राणीला खूपच चांगला ठेवन.
रोशनी, अय रोशनी, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे ना.
अमाय राणी तू? अहो, त्याविषयीच आम्ही दोघं जण गोष्टी करत होतो. राणी, ये ना, बस ना, बस. हो, राणी, श्यामचं ते लग्न जुळलं म्हणते, लग्न करणार आहे म्हणते तुमचं. मजा आहे बा मग राणीची आता. आ, मस्त. पण श्याम मस्त पोरगा आहे बा राणी, एक नंबर पोरगा भेटून राहिला तुला.
अहो, काय सांगू आता तुले मी, काय सांगू रोशनी, मलेच काही समजून नाही राहिलं. आ, माय श्यामवर प्रेम नाही आहे. मायवालं का नाही सागरजीत सर नाही का ते, तर आपण एक वेळा गेलो होतो, आठवते तुले? आठवते? आहे ना, सागरजीवर प्रेम आहे. सागरजी नाही का, सागरजी ते सर, ते आपण एक वेळा मार्केटमध्ये गेलो होतो, आठवते तुले? हा, ते सर नाही का ते, तू म्हणलंस हँडसम आहे म्हणे.
हा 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 हा, आठवली. हो हो हो. मग त्या सरवर प्रेम आहे तुला? पण ते वाले सर तुले हे तरी करन का? तूच तर म्हणे व, तूच तर म्हणे. हा, त्या सरले माहीत पडल्याबरोबर का तू लग्न झालेली आहे बा म्हणून, तर ते तुले ॲक्सेप्ट नाही करन म्हणे. हा, आणि तू तर म्हणे, हे फालतूचे मनात विचार नाही आणत म्हणे मी, आणि कॉलेज करतो म्हणे, त्या सरच्या मागं नाही लागत, तूच तर म्हणत होती खरं ना?
माहीत नाही बिचारे, मला कसं झालं तर अन् त्या सरवर प्रेम आपापच झालं, माहीतच नाही. मग पहिले का नाही त्या सरनं मला प्रपोज केलं. प्रपोज केल्यावर मग मी काही सांगू शकली नाही. त्याच्यानंतर मग सर म्हणे ते आपण फ्रेंडशिप ठेवू म्हणे. मग मी ना फ्रेंडशिप ठेवली. मग बोलो रोज रोज फोनवर त्याच्यासोबत. आणि मग फोनवर बोलता बोलता ना माझ्यावर त्या सरवर प्रेमच झालं बिचारे, मलाच माहीत पडलं नाही. आणि तुला एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे त्या सरने माहीत झालं, त्या सरले कोणत्या तरी पोरानं, आपल्याच गावातल्या पोरानं सांगितलं म्हणते की बा माय लग्न झालेलं आहे म्हणून.
हा, आणि मग मग हो, मग काय झालं? मग काय झालं ते सर, मग काय झालं?
अहो, तर श्यामचं ना माय लग्न जुळवणार आहे हे गोष्ट मी त्याला सांगितली. हा, त्या सरले. तेव्हा त्या सरनं मला सांगितलं का तुझे लग्न झालेलं आहे आणि हेच गोष्ट तुले सांगायची आहे ना, म्हणून तू मला नाही म्हणत आहे बा म्हणून.
माय बाई, हो का हो? माय बाई, मग आता ते सर काय म्हणते मग तुले? काय म्हणते? त्या सरचं प्रेम आहे ना त्यावर?
सर लय प्रेम करते. हा बिचारे रोशने, लय प्रेम करते मायावर आणि मी बी करतो त्या सरवर लय प्रेम. एवढे मस्त आहे भाऊ स्वभावले ते सर. मला का नाही म्हणजे ॲक्सेप्ट करायला तयार आहे. फक्त त्याच्या घरच्या थोडंसं जुन्या विचाराचे आहे, तर ते नाही करणार म्हणते. पण ते सर काय म्हणते, मी तुला शेवटपर्यंत म्हणजे सांभाळीन म्हणते, साथ देईन म्हणते. पण आता बिचारे मला काय करा म्हणून समजून नाही राहिलं. बाबाच्या समोर माय बोलायची हिंमतही होत नाही बिचारे रान रोशनी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी कशी सांगू, मला काही समजून नाही राहिलं. इकडं तर श्यामच्या ना मायावाल्या लग्नाच्या गोष्टी सुरू आहे व.
लढ नको, लढ नको, लढ नको राणे, तू लढ नको, लढ नको, बिलकुल लढू नको. अहो, अशा गोष्टी सांगा लागते, सांगितल्याशिवाय कसं होईन हो? हा, हिंमत तर राहत नाही म्हणा. तू आता मी बी त्याच्यातूनच गेली ना. तू ना आमच्या दोघाच्या लग्न व्हासाठी ना लय मदत केली राणी. हा, सूरजचं माझ्या लग्न व्हासाठी. हा, आता तुझ्यासाठी सांगू, मी अशा अवस्थेत काही करू शकत नाही हो राणी तुझ्यासाठी. हा, नाही तर मी ना सनीन मामाला सांगितली असती.
नाही हो, नाही हो रोशनी, तशी नको करू, तू नको सांगू. थांब, ते सर येणार आहे. ते सर म्हणते मीच बोलतो म्हणते ते आई बाबासोबत म्हणते. आता काय होते काही समजत नाही. आणि माझ्या घरचे लोक ना श्यामसोबत जास्तच माझ्या लग्नाची जास्त हे करून राहिले. काय करावं मला समजून नाही राहिलं व. मला ते सर लय आवडते व. पुन्हा दुबारा माझ्या नशिबात काही असंच राहीन का व रोशनी व?
अरे राणी, राणी, कधी आली राणी तू? आणि तू लढून कोण राहिली? काय झालं बा? काय झालं राणी, रडून कोण राहिली तू?
<laughs> नाही रे सूरज, मी कुठं लढून राहिली? मी नाही लढून राहिली, लढून नाही राहिली मी. असंच माझ्या डोळ्यात काहीतरी गेलं होतं ना म्हणून होय. चाल मग रोशनी, मी नंतर येईन त्या घरी, जातो मी.
अहो आता चालली ना तू राणे, आणि लगेच चालली बी? हा, काऊन काय झालं? माहिती आहे ना तुमच्या दोघी डिस्टर्ब झालं का? काही पर्सनल गोष्टी होत्या का तुमच्या?
नाही नाही, तसं गिसं काही नाही, जातो मी, मला काम आहे घरी म्हणून. तसं तसं गी काही नाही. पाय रोशनी, लक्ष देतो स्वतःकडे. आता तुला सातवा महिना चालू होणार बरं. हा, लक्ष देतो स्वतःकडे. येतो मी, हा, नंतर गिंतर येईन कधी.
हो ना, हो.
काय झालं हो रोशनी? राणी कोणाशी उठून गेली हो? हा, नाही तर ते कधी आपल्या घरी आली का स्वतःहून मला म्हणत जाय, जाणार तू सूरज बाहेर जा ना, आम्हाला बसू दे, जा, आम्हाला बसू दे करून. आणि आता कोण स्वतःच उठून चालली की काही आहे? काय झालं का? हा, श्यामचं ना म्हणजे काही तिचं म्हणणं आहे का श्याममध्ये? ते चेहरा बी मला हे दिसते असं 12 वाजलेलं. काय झालं?
एक महिना 4-5 दिवस जास्त झाले, मला तर प्रॉब्लेम आलाच नाही. हां, काय करावं? जतीनजीले सांगावं का नाही सांगावं? नाही तर मग अजून प्रॉब्लेम झाला म्हणजे मग माय मन दुखन. हां, काय करावं? वाट पाहू का अजून, का प्रेग्नन्सी चेक करून घ्या? देवा, ते हात जोडतो रे देवा, ह्यावाल्या महिन्यात राहू दे रे देवा. मला दर महिन्यामध्ये मायवाली आशा तुटून जाते, ह्या महिन्यात तरी राहू दे देवा, खरंच राहू दे. 4 वर्ष कंप्लीट होऊन पाचवं वर्ष लागलं आमच्या लग्नाले, अजून काहीच नाही झालं, काहीच नाही आहे. हा, ही ट्रीटमेंट चालू केली तर कमसे कम यश तरी दे रे देवा. हा, यश तरी दे. हा, असं नको करू रे आमच्यासोबत.
ज्योती, काऊन बसली हो अशी एकटीच? काय झालं हो? हा ना, असं चेहरा पाडून काऊन बसली? काऊन खालतं मुंडकं टाकलं तुला? काय झालं हो? अय ज्योती, अशी कोण बसली कडे ना, अशी कोण पाहून राहील?
आ, काही नाही, काही नाही, काही नाही. मी जतीन, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती जी, एक गोष्ट सांगायची होती, पण काय समजून नाही राहिलं कसं सांगावं म्हणून.
कोणती गोष्ट सांगायची होती सांग. काय झालं, काय झालं सांग.
मला ना जतीन नाही का, तुम्हाला माहीत आहे का, मला नाही का एक महिना झाला आणि 4-5 दिवसही झाले जी, म्हणजे 6-7 दिवस नाही का मला प्रॉब्लेम आला नाही जतीन. मग कसं करावं? डॉक्टरजवळ जावं का काय करावं जी?
होते खाण्यापिण्यानं मागं पुढं होत असते असं काही. आता ट्रीटमेंट लावल्याबरोबरच लगेच थोडी ना आपल्याला हे होणार आहे. होते आता आपण 2 एक महिने झाले का नाही आपल्याला ट्रीटमेंट लावली तर. हां, मग होय मागं पुढं होय, टेन्शन नको घेऊ. त्यात काही एवढं तोंड पाडून राहायला लागते का?
पण मला असं वाटते का आपण डॉक्टरजवळ जाऊ बा आणि चेकच करून घेऊ डॉक्टरच्या हातानं, म्हणजे माई शंका निघून जाते आणि नाही तर मग मला झोपही लागणार नाही आणि माई मनही लागणार नाही जी.
बरं ठीक आहे, मग कर कर मग तू तयारी. चल दुपारून घेऊन जातो तुला.
हो हो, मी तेच म्हणलं, जाऊ बा आपण डॉक्टरजवळ आणि काय म्हणते काय नाही तर डॉक्टर माहीत तर पडते.
ठीक आहे ना, बरं दुपारून तयारी करून ठेवतो. मी येतो थोडंसं बाहेरून, मला काम आहे थोडंसं. तर तू तयारी गियारी करून राहायचं, जाऊ दुपारून आणि डॉक्टरच्या हातानं बरं राहते चेक केलेलं. राहिलं तर चांगलंच होईल चहा होईन तर. हा, लई दिवस झाले आता वाट पाहून राहिलो, राहिलं चांगलंच होईल.
राणीचं कसं होईन का गड्या? हा, आणि ते तर प्रेम दुसऱ्यावर करते, ते तिच्या सरवर प्रेम करते म्हणते आणि हे श्यामचं मधातच आलं आता मग हे. हा, पण नाही, श्यामदादा तसं चांगला आहे, पण ते आता सागरवर प्रेम करते म्हणते, तर आता कसं करावं बाई? तिचं पहिलं बी लग्न तिच्या बाबाच्याच मतानं झालं, ते सुद्धा नाही निघालं आणि आता दुसरे बी हे बी तिच्या मतानं नाही होईल. आ, म्हणजे काही दाखवेड आता ते हेच करन का? हा, जाऊ दे, तो पोरगा चांगला आहे का नाही आहे काय माहीत तो सागर. हा, काय करू का बाई आता? मी जर म्हणलं असतं तिले का राणी तू श्याम दादासोबतच लग्न कर, तर ती ऐकली नसती माझ्या मतानं, कारण की तिच्या बोलण्यावरून असं वाटते का ते लय प्रेम करते त्या पोरावर दुसऱ्या. कसं करावं, मला काही समजून नाही राहिलं.
अय मटरे मटरे.
काय म्हणता हो तुम्ही? आ, नुसते बाहेर तोंडे म्हणत राहता, मटरे म्हणत राहता, बायको आहे का कोण आहे तुमची बी? आ, रोशनीचं म्हणणं सोडूनच दिलं तुम्ही तर.
अहो, तसं नाही रोशनी, तसं नाही. तू अशी कधी कधी आपल्या धुंदीत राहतो ना म्हणून म्हटलं. आज दवाखान्यात नाही जायचं आहे का? हा, दवाखान्यात जायचं आहे ना आपल्याला, म्हणून तर मी घरी राहिलो. हा, तू आज सोनोग्राफी आहे ना तुझी, चल ना मग सोनोग्राफी करायला जाऊ ना.
हो, जाऊ ना जाऊ ना.
मग अशी चुपचाप चुपचाप काऊन नाही इथं झाडाखाली? काय झालं हो? आणि राणी काय म्हणे हो? काय झालं राणी? विचारलं का तुला श्यामविषयी राणी? ते राणी काय म्हणते, श्याम सोबत करतो म्हणते काय लग्न?
अजी आता तुम्हाला काय सांगू मी सूरजजी, मलाच काही समजून नाही राहिलं.
काऊन काय झालं? एवढं काय टेन्शन मध्ये आली तू? अन काऊन राणी तयार नाही का सागरसोबत लग्न करायला?
ते राणी तयार आहे नाही तयार आहे श्यामदादासोबत लग्न करायले ते जाऊ द्या, हा पण इकडं भलतंच चालू आहे राणीच्या मनात.
म्हणजे भलतंच म्हणजे काय तर आहे तिच्या मनात?
आपल्या वेळेस तिनं किती मदत केली जी राणीनं, आपलं फर्ज नाही होय त्या तिला मदत करायची.
मग मदतच तर करून राहिलो. हा, श्याम किती चांगला पोरगा आहे. हा, राणीला किती मस्त ठेवा.
तिचं प्रेम नाही आहे ना राणीचं, राणीचं भलतंच इकडं चालू आहे.
काय बोलून राहिली हो तू? काय म्हणतो? सॉरी सॉरी सांग.
म्हणजे राणी दुसऱ्यावर प्रेम करते, तिच्या कॉलेजच्या सरवर प्रेम करते ते, आणि तिचे सरही बी तिच्यावर प्रेम करते. आणि राणीचं सगळं माहीत पडलं, त्या सरले लग्न झालेलं आहे असं तसं, तरी ते सर नाही का राणीसोबत लग्न करायला तयार आहे. आणि मग राणी मग म्हणून तर मग लढत होती राणी.
खरं काय हो? हा रोशनी, खरंच? माय बिचारा श्याम किती प्रेम करते व राणीवर, लय प्रेम करते व श्याम राणीवर.
अजी हो, म्हणून तर टेन्शन आलं. राणी ज्याच्यावर प्रेम करते तो पोरगा आपण ओळखत नाही त्या पोराले, आणि जो पोरगा राणीवर प्रेम करते त्या पोराले आपण ओळखतो. माय मनातून तुम्हाला सांगू का, तर श्यामदादासोबत लग्न करायला पाहिजे राणीनं, पण तो पोरगाही चांगला आहे. मी पाहिलं होतं एक वेळा बस स्टॉपवर, हा ऑटो स्टॉपवर आम्ही दोघी जण मार्केटमध्ये गेलतो ना तेव्हा पाहिला होता. तर पोरगा गिरगा चांगला आहे, दिसायलाही सुंदर आहे. पण कसं आता आपण तिच्या विरोधात जाऊ शकत नाही ना, कारण की आपल्या मतानं आपल्या वेळेस किती तिनं मदत केली आपलीवाली. मेन म्हणजे ते पोरगं जो सर आहे ना तोही बी तिच्यावर प्रेम करते म्हणते. मग आता त्याच्या दोघात मग आपण काय म्हणा, हा तू श्यामसोबत लग्न कर, तू श्यामसोबत लग्न कर, असं जबरदस्ती म्हणणार आहे का आपण तिले? आणि ते काय आपल्यासोबत ऐकणार आहे का आपल्या मतानं? आणि लहानशी थोडी आहे ते.
तिच्या कॉलेजचा सर तो मध्ये एक वेळा भेटला होता हो, तो होय का तर काय माहित का? हा, असा गोरा गोरासा उंच उंचसा आहे, कुर्रे कुर्रे केस आहे का त्याचीवाले, चष्मा गिचमा लावते, असं फ्रेंच कटवानी थोडीशी अशी दाढी येते होय का? आणि तसा होता का तो?
हो हो हो, तसाच आहे तो, मी पाहिला होता, तसाच आहे तसाच आहे.
अच्छा, हा बरोबर आहे हो. मग तोच होयचो ना तो नाही का? मला माझी गाडी खराब झाली होती ना, तर मला रस्त्यात भेटला होता आणि राणीविषयी विचारे मला तो. मग मी बडा बडा सांगून दिलं, हा त्याला लग्न झालेलं आहे, असं आहे तसं आहे. आणि मला काय माहीत का असं राणीविषयी त्याच्या मनात हे आहे ना, राणीच्या मनात त्याच्याविषयी असं आहे म्हणून. माय श्यामचं कसं होईन व रोशनी? हा, श्याम लय प्रेम करते व राणीवर.
म्हणूनच तर मला टेन्शन आलं.
अच्छा बहीण, तर मला टेन्शन आलं. कसं करा? श्याम तर लयच खुश आहे. काय तर डोकंच नाही चालून राहिलं. बरं, नंतर पाहू रोशनी आपण. पहिले तू तयारी कर, दवाखान्यात जायचं आहे, ते महत्वाचं आहे. सोनोग्राफी होणं महत्वाची आहे. लवकर कर.
हो, करतो करतो. झाली माझी आंघोळी गिंगोळी झाली, साडीच घालायची आहे. येतो येतो, करतो. बाई, एक खासर कधी येते वा? आ वेळ झाला, 6 वाजून गेले, आपल्याला घरी जायचं आहे. थांब म्हणे मध्ये, आ थांब म्हणे, बाहेर घेऊन येतो म्हणे खासर, लवकर येते. त्या याच्या वावरात आहे म्हणे. आ त्या याच्या कोणाचं होय तर बापा, काय माहित, नावही नाही येऊन राहिलं मला त्याचं वालं.
शिरपत, शिरपतच्या शिरपत.
हो हो, शिरपत, शिरपतच. शिरपतच्या वावरात आहे म्हणे बाई खासर. आ आणि येतो म्हणे, थांब म्हणे बाहेर, दूरचं वावर आहे म्हणे आपलं वाला, तर जाऊ म्हणे खासरातच, बाहेर थांबून ठेव म्हणे.
यन यन यन, बसा, थोडंसं बसा. झालं ना आपल्याला सुट्टी तर झाली आता. यन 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 यन, घरीच जाणे आहे नाही तरी.
मग नाही तर काय हो, थांबो. पैदल पैदल अजून टंगटंग जा. येऊन राहिलं खासर तर मग कायले जाऊ आपण पैदल? जाऊ ना. ये मी येथे तिथं साईड ठेवलेलं, जा ना आणता घेऊन ये ना ये.
हो बिचारे, खासर गिसर तर येऊ दे. तिथंच आहे ना आपलं भाकर पाणीचे डब्बे गिब्बे सगळे तिथं आहे. ये आहे सर्व हे इथंच आहे. ये मांग पायाले पडलेले तेवढं काय, ये इथं सोबतच आणले मी ये. बसू द्या व कौसुबाई, थोडंसं बसू द्या बरं, बसू द्या बाप्पा. पाय माये बी लय दुखून राहिले पाय आणि हे बोट लय दुखून राहिले व. ते तण उपटू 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 सारं बोट दुखून राहिले मायवाले.
माय कोणतं कोणतं तण लयच निब्बर राहते बापा, निघतच नाही. मला हातानं ओढा लागते त्याले धरू धरू, इयानं नाही निघालं तर.
तरी पाण्यानं तर व जमीन तर नरम आली व. आ शकुनीबाई आणता, पाण्यानं तर जमीन नरम आली, तरी पण तुम्हाला उपटा लागून राहिली. नरमच आहे जमीन, पाऊसच चालू आहे तर नरम नाही राहणार तर काय राहणार? पण एखादी हे कोणतं कोणतं गवत राहते, हा लवकर निघतच नाही, हातातच येत नाही. ते गांजर गवत गी नाही राहत का, त्याचं मुये गे जास्तच हे राहते ना, निघत नाही. तर हे माझ्या हातात नाही का सारी माती गेली बिचारे. आवाज येऊन राहिला हो खासराचा? आ हो, आवाज येऊन राहिला ना, अंत येऊन राहिला ना आवाज. ते पाय, ते पाय, तिकडून ते पाय दिसून राहिलं.
अहो, हो हो हो, निर्मलाबाईच्या घरचंच खासर होय ते. निर्मलाबाईच्याच घरचं खासर होय.
पार्टी पाय, पार्टीचं झाड आलं, तू बसली तिथं. ते पाय, त्या याच्या खाली पार्टीचं झाड आलं आणि ते झाड काढ.
माय बाई, हो हो, घे बापा, काढलं.
आलं माय, आलं खासर आलं हो बाई हो. हा निर्मलाबाई, तुमच्या घरचं खासर येऊन राहिलं बापा. चला आता पटपट जाऊ आपण, डबे गिबे घेऊन घेऊ आणि तिथं याच्यावर उभं राहू धुऱ्यावर, म्हणजे मग बसायला बरं होते, आहे का नाही? हो चला, उठा बरं, उठा बरं, उठा पटपट उठा. येऊन राहिलं ते, चला उठा.
आमाय निर्मलाबाई, उठ ना व. काय झालं व निर्मलाबाई? एकटी काऊन टकटक पाहून राहिली हो तू? उठ ना.
निर्मलाबाई, काय झालं? उठ ना वा, चाल ना वा, चालत नाही का वा?
काही नाही, मी याच्याकडे पाहून राहिली, जे व्हिडिओ पाहून राहिले का नाही मायावाले, त्याच्याकडे पाहून राहिली मी. सबस्क्राईब करते का? सबस्क्राईब करा म्हणलं त्याले, लवकर लवकर करा बा सबस्क्राईब. हा व्हिडिओ आवडले असेल तर सबस्क्राईब करा. हा मदत होईन बा थोडीशी. हा आता 1000 सबस्क्राईब व्हायला माझे 150 बाकी आहे, तर थोडंसं करा म्हटलं सबस्क्राईब थोडं अंगवणीनं. हा, आवडले असन व्हिडिओ, जर आवडत असन तुम्हाला तर अंगवणीनं सबस्क्राईब करा. तुमच्यावाल्या चॅनलवर आमचे व्हिडिओ लवकरात लवकर येईन बा म्हटलं. मेहनत थोडीशी सफल होऊ द्या बा म्हटलं त्याले. हा, तर हे वय सांगून राहिली मी, त्याच्याकडेच पाहून राहिली त्याची टक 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 टक. हा, ऐकते का नाही ऐकत बा माया मतानं काय माहित का बापा. मी आवडत नाही का यायले? हा निर्मलाबाई, आवडत नाही का तुम्हाला? आवडत असेल तर करा ना, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करत जा, शेअर पण करत जा.
करते करते, सबस्क्राईब करते. चाल उठ, घरी चल. चल बरं, करते, चल. करा बा सबस्क्राईब आम्हाला. हा, करा. आम्ही आवडत असन तर सबस्क्राईब करा. आमची गावगाडा प्रकाशपूर जर आवडत असन तुम्हाला तर करा आम्हाला सबस्क्राईब लवकरात लवकर. करते करते निर्मलाबाई, करते सबस्क्राईब. करा हो माझ्या मित्र मैत्रिणी हो, करा बरं सबस्क्राईब करत जा आणि आमचं थोडंसं आमच्या चॅनलला सपोर्ट करा आणि शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. तुमचे सगळे कमेंट्स वाचतो. तुम्हाला असं वाटतं की मी वाचत नाही, पण वाचतो आम्ही, सगळेच जण वाचतो. म्हणजे तुमचे कमेंट्स आम्ही वाचतो, खूप आनंद होतो आम्हाला कमेंट्स वाचण्यात. हां, तर करा सपोर्ट मग.
हो, तुमचे कमेंट्स ना मी रोजच वाचतो. लाईक करा, शेअर करा आमच्या व्हिडिओला आणि चॅनलला समोर न्या थोडं आणि सपोर्ट करा बा.